नमस्कार. आज आमच्या विद्यार्थ्यांना चॅलेंज दिलेला आहे चित्रे शोधून लावणे. पाच जणांना पाच वेगवेगळ्या स्ट्रिप्स दिलेल्या आहेत, त्यातली चित्र फळ्यावरती चिटकवलेले आहेत. आता ही पाच जणं बघूया, ह्या पाच जणांमध्ये कोण सर्वात प्रथम चित्रे शोधून लावतं. Your time starts now.
माणूस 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 माणूस.
यातून विद्यार्थ्यांची निरीक्षण क्षमता, आकलन क्षमता जागृत व्हायला मदत होईल. अमूर्त संबोध क्लिअर करायला सुद्धा याचा उपयोग होईल. आकांक्षा, संस्कृतीने जोडलेले आहेत बऱ्यापैकी. And the winner is Sanskriti. टाळ्या वाजवा सगळ्यांनी तिच्यासाठी.